आमच्या महिलांना भाजपच्या पदाधिकाऱ्यांपासून सुरक्षित ठेव असं काँग्रेस पुणे यांच्या वतीने कसबा गणपतीला निवेदन देण्यात आलेलं आहे. भाजपचे पदाधिकारी प्रमोद कोंढरे यांच्याकडून महिला पोलिसाचा विनयभंग करण्यात आला होता, मात्र तरी देखील त्यांच्यावरती अजून कडक कारवाई झालेली नाही आणि याचा निषेध म्हणून पुण्यामध्ये पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. पुण्याचे ग्रामदैवत कसबा गणपतीच्या समोर आज काँग्रेसने गणपतीला निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर प्रमोद कोंढरेंचा फोटो देखील कात्रीने कापलेला आहे. लवकरात लवकर प्रमोद कोंढरे यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे अशी मागणी देखील काँग्रेसच्या वतीने करण्यात आली.
मध्ये असणारे जर पोलीस अधिकारी, महिला पोलीस अधिकारी जर सुरक्षित नसतील तर ह्या पुणे शहर कोणत्या जागेला चालले? तुम्ही पाकिटमार असेल, गुन्हेगार असेल, त्याची वरात काढत काढत तुम्ही नेता. ह्याला आतापर्यंत का सोडलं? हे जर तुमच्या आई बहिणीवर झालं असतं तर तुम्ही आतापर्यंत कारवाई केली असती का नसती केली? हा प्रश्न आमच्या समोर आहे. आम्ही विचार केला पोलीस आयुक्तांना निवेदन द्या, आम्ही विचार केला कलेक्टरला निवेदन द्या, विचार केला मंत्र्यांना निवेदन द्या, पण ते कुठलीही कारवाई करत नाही. हातबल होऊन आज आम्ही गणपती बाप्पा समोर आलो, निवेदन त्यांना देणार आहोत की सुबुद्धी दे आणि आमच्या आया बहिणीवरचं विघ्न जे आलेलं आहे, हे मोकाट पिसाळलेले कुत्री जी सुटलेली आहेत त्यांना आवरा, यासाठी निवेदन कसबा गणपतीकडे देण्यात येतोय.